नमस्कार. आपले संपूर्ण आयुष्य कलेसाठी झिजवणाऱ्या एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोणता आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, देशातल्या प्रसिद्ध भरतनाट्यम कलाकार yamini krishnamurthy यांचे दुःखद निधन झाले आहे. यामिनी या त्र्याऐंशी वर्षाच्या होत्या. त्यांच्या निधनाने भरतनाट्यम, ओडिसी, कुचिपुडी नृत्यविश्वात शोककळा पसरली आहे. नृत्य शिकवणारं विद्यापीठ हरपल्याची भावना प्रत्येकाच्या मनात आहे. एकोणीसशे अडुसष्टमध्ये यामिनी यांना पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्यानंतर त्यांना दोन हजार एकमध्ये पद्मभूषण आणि दोन हजार सोळामध्ये पद्मविभूषण असे पुरस्कार मिळाले. देशातील सर्वोच्च मानले जाणाऱ्या या तीन पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं होतं. भरतनाट्यम हा त्यांचा श्वास होता. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने चाहत्यांना व सेलिब्रिटींना मोठा धक्का बसला आहे.